पावसाला जरी सुरुवात झाली असली तरी महाराष्ट्रावरचं अजून दुष्काळाचं सावट दूर झालेलं नाही, म्हणून दुष्काळ नावाची एक कविता घेतो. बाप उन्हात तळला माय मातीत मळली, बाप उन्हात तळला माय मातीत मळली, पत्त्या जुगारावानी शेती झाली या खेळणी, पत्त्या जुगारावानी शेती झाली या खेळणी.
वा, क्या बात है दादा, वा वा.
पाणी कोरडे डोळ्याला भूक भांडते पोटाशी, पाणी कोरडे डोळ्याला भूक भांडते पोटाशी, नाही येळेला भाकर पोर निजली उपाशी, नाही येळेला भाकर पोर निजली उपाशी. कधी ओला कधी कोरडा खेळ पावसाचा न्यारा, कधी ओला कधी कोरडा खेळ पावसाचा न्यारा, नाही भेटला कुणाचा माझ्या मातीस सहारा, नाही भेटला कुणाचा माझ्या मातीस सहारा. रोज झिजने राबणे त्याच्या नशिबास आले, रोज झिजने राबणे त्याच्या नशिबास आले, पडला दुष्काळ असा पीक माती मोल झाले, पडला दुष्काळ असा पीक माती मोल झाले. आणि शेवट, कोण्या सटीनं पूजला त्याच्या दुष्काळ पाचीला, कोण्या सटीनं पूजला त्याच्या दुष्काळ पाचीला, नाही हरला कधीच कारभारीन साथीला, नाही हरला कधीच कारभारीन साथीला. धन्यवाद.